आपण जेव्हा साडी वेअर करतो, त्याच्यावरती छान तयार होतो, छान मेकअप करतो, आपला पूर्ण लुक तयार होतो आणि जेव्हा आपण आरशामध्ये पाहायला जातो तेव्हा आपल्याला कुठेतरी काहीतरी कमी वाटते. म्हणजे आपण सगळं छान केलं असतं, साडी, ब्लाऊज कॉम्बिनेशन, मेकअप, आपला लुक एकदम परफेक्ट असतो, सगळे आपल्याला छान कमेंटही करतात, पण तरीसुद्धा आपल्या मनालाच कुठेतरी काहीतरी आपल्यामध्ये कमी आहे असं वाटत असतं. आणि ते म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण स्लिम असायला हवं, आपण सडपातळ असतो तर अजून छान दिसलो असतो. बरोबर, हा प्रॉब्लेम खूप महिलांसोबत होतो. हॅलो गाईज, मी प्रियंका, Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. बघा, जेव्हा आपण साडी आणि ब्लाऊज वेअर करतो तेव्हा काय होतं की जेव्हा आपली आपण थोड्याशा फॅटी असू किंवा आपली थोडीशी तब्येत असेल ना, तर आपला लुक थोडासा खराब दिसतो. मग अशा वेळी काय करायला हवं, एकतर आपण आपल्या शरीराच्या बाबतीत कॉन्फिडंट असायला हवं की आपण आपलं जे शरीर आहे ते एक्सेप्ट केलं पाहिजे. दुसऱ्यांपेक्षा आपण स्वतः पहिली गोष्ट म्हणजे कॉन्फिडंट असलं पाहिजे, आपण आपल्या शरीराला एक्सेप्ट केलं पाहिजे, आपण जसं आहे तसं. आणि जेव्हा आपण स्वतः आपल्या शरीराच्या बाबतीत कॉन्फिडंट असतो ना, तेव्हा आपल्याला कुणालाही भिण्याची गरज नाही किंवा आपला कॉन्फिडन्स लूज नसेल ना तर आपण खूप हॅपी राहू शकतो आणि आपण छान स्टायलिश दिसू शकतो. त्यासाठी कॉन्फिडन्स असणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आणि त्यासोबत आज आपण या व्हिडिओमध्ये ब्लाऊजच्या काही अशा Unique design किंवा असे काही ब्लाऊजचे पॅटर्न मी तुम्हाला सांगणार आहे की जे तुम्ही वेअर केले तर तुमची कितीही तब्येत असू द्या, तुम्ही कितीही फॅटी असू द्या, तुमची तब्येत अजिबात दिसणार नाही आणि तुमचा लुक खूप स्टायलिश दिसेल. तर कोणते आहेत ते ब्लाऊज चला जाणून घेऊया आणि त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. टीप नंबर वन, जेव्हा तुम्ही ब्लाऊज सिलेक्ट करता किंवा जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवून घेता तेव्हा तुम्हाला डीप नेक फी गळा किंवा डीप नेक यूमध्ये अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला गळे शिवायचे आहेत. म्हणजे जो पुढचा गळा असतो तो तुम्हाला डीप नेक व्हीमध्ये किंवा डीप नेक यूमध्ये तुम्हाला शिवायचा आहे. तुम्ही इमेजेसमध्ये पाहू शकता. यामुळे काय होतं तर आपला जो गळा आणि मान जी आहे ती स्लिम दिसते आणि तुमचा लुक खूप स्टायलिश दिसतो. टीप नंबर दोन, जर तुम्ही थोड्याशा फॅटी असाल, तुम्ही थोड्याशा जाड असाल तर तुम्हाला लांब स्लीवचे ब्लाऊज घालायचे आहेत. लांब स्लीवचे म्हणजे कसे, तर तुम्ही कोपरापर्यंत किंवा मग फुल हँड स्लीवचे ब्लाऊज घालू शकता. यामुळे काय होतं तर तुमचं जे शरीर आहे ते समतोल दिसतं, तुमचे हँड पण जास्त जाड दिसत नाही आणि ते कव्हर होऊन जातात त्या स्लीव्जमध्ये आणि त्यामुळे तुम्ही स्लिम दिसायला मदत होते. तुम्ही नक्की ट्राय करा. टीप नंबर थ्री, तुम्हाला डार्क ब्लाऊज निवडायचे आहेत, म्हणजे जसं की ब्लॅक असेल, व्हाईट असेल, मरून असेल, रेड असेल, असे कलर तुम्हाला चूज करायचे आहेत. गडद रंगांमुळे प्रकाश कमी परिवर्तित होतो आणि आपण खूप स्लिम दिसायला मदत होते. टीप नंबर चार, तुम्हाला ब्लाऊज असे सिलेक्ट करायचे आहे ज्यावरती फ्लोरल डिझाईन असेल, म्हणजे अगदी छोटी छोटी नाजूक डिझाईन असेल, नाजूक प्रिंट असेल, असे ब्लाऊज तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत. कारण जेव्हा आपण जास्त गडद अशी जी डिझाईन असेल किंवा जास्त डिझाईन जेव्हा ब्लाऊजवरती असते ना तेव्हा आपला आपल्याकडे फोकसही वाढतो आणि आपण थोडेशा जास्त जाड दिसायला लागतो. त्यामुळे ब्लाऊज असे सिलेक्ट करायचे की ज्याच्यावर अगदी नाजूक नाजूक फ्लोरल प्रिंट असेल आणि अशा ज्या ब्लाऊज असतात त्याने आपला लुक स्लिम येतो. टीप नंबर फाईव्ह, ब्लाऊजमध्ये तुम्हाला व्हर्टिकल ब्लाऊज यूज करायचे आहेत. यामुळे काय होतं तर तुमच्या पूर्ण बॉडीचा जो लुक आहे तो स्लिम दिसतो. जर ब्लाऊजमध्ये काही डिझाईन असेल तर त्या व्हर्टिकल असाव्यात, यामुळे सुद्धा तुमच्या पूर्ण बॉडीचा लुक स्लिम दिसतो. टीप नंबर सिक्स, तुम्हाला ब्लाऊज अशा पद्धतीने शिवायचा आहे की तो जास्त लूजही नसला पाहिजे, जास्त टाईटही नसला पाहिजे. पूर्ण तुमच्या बॉडीला फिटिंग असेल, तुम्ही कम्फर्टेबल असाल असा ब्लाऊज तुम्हाला शिवून घ्यायचा आहे की जेणेकरून तुमची बॉडी जास्त फॅटी पण दिसणार नाही आणि तुम्हालाही कम्फर्टेबल वाटेल अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मापानुसार ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. कधी कधी काय होतं ना की आपण थोड्याशा जाड असतो, पण प्रत्येकालाच डाएट करणं किंवा योगा करणं, एक्सरसाइज करणं होत नाही. मग अशा वेळी काही जे आपण कपडे वेअर करतो, जे आपण साडी ब्लाऊज वेअर करतो त्याच्यामध्ये जर आपण व्यवस्थित कॉम्बिनेशन केलं, व्यवस्थित सगळं सिलेक्ट केलं ना तर आपली बॉडीसुद्धा स्लिम दिसते. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर व्यवस्थित तुम्हाला या टिप्स फॉलो करायच्या आहेत. जेव्हा तुम्ही या टिप्स फॉलो कराल ना तेव्हा डायट, एक्सरसाइज या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून जेव्हा तुम्ही योग्य ब्लाऊजची निवड कराल तेव्हा तुमची जे तुमचं जे शरीर आहे ते आपोआप स्लिम दिसायला मदत होईल आणि तुम्हीसुद्धा कॉन्फिडंट राहाल. तर होपसो तुम्हाला या सर्व डिझाईन आवडल्या असतील. आवडल्या असतील तर नक्कीच तुमच्या सर्व फिमेल फ्रेंडसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Thank you.